हॅलो, आपल्या वर्गातली कल्याणी नाही का? तिचा पण साक्षगंध झाला म्हणते. हो, कोणालाच नाही बोलवली. मला कसं माहीत? स्टेटस पाय, स्टेटस ठेवली आहे. हो, आताच्या आता फोन ठेवा ना, पहिले स्टेटस पाय. मले नाही करूशा लागत लगन बिगन. मला वाटते मी आता लहानची स्वामी आहे, अशा टिवल्या बावल्यांसोबत खेळतो. चांगला आहे व तिचा नवरा. तिनं भलतीच घाई केली बरं लग्न करायची, हो का नाही? तुला माहीत आहे का, मले फॉरेन मधला नवरा पाहिजे. म्हणजे कसं आहे, आम्ही दोघे जण एकामेकासोबत बोलू, त्याची भाषा मला नाही समजेल, माझी भाषा त्याला नाही समजेल, मग बम मजा येईल आमची. अहो, त्या पोरीची सासू पण बहुतच कलाटी नाही म्हणते ना, सांगत होती मध्ये काल. अहो, ते साक्षी नाही का, साक्षी आपल्या वर्गातली, तिला गण तिचा नवरा साक्षीगंधामध्ये आयफोन दिला म्हणते ना. तुले त्या शुभांगीचा नवरा थोडासा बुडा बुडा नाही वाटला का बरं? टकलाई दिसला. आपल्या वर्गातली ते पूजा नाही का, चेपटी पूजा, तिला पण दोन पोरं झाले म्हणते ना वा. तुले सांगू का, चांगल्या पोरीले चांगला नवराच नाही भेटत काय. फॉर एक्झाम्पल मी आता, मी चांगली आहे, आता मला नवरा चांगला नाही भेटणार काय? अव, त्या पियालीनं चटमंगनी पटबियानं धडकन बापूस दिला म्हणते एका वर्षात. तू तिच्या नवऱ्याची फोटो माझ्या व्हॉट्सअपवर पाठवली आहेस. थांब थांब, फोन ठेव, फोन ठेव, पहिलं पाहू दे, मग फोन लावतो, ठेव. का ते स्वतः गोव्याला गेली होती आणि म्हणले मी नाही जाईन गोवा बिव्याला, कॉमन झाला आहे गोवा, मी जाईन आईसलँड. म्हणजे कसं, मी हॉट, माझा नवरा हॉट, मग आम्ही दोघे तिथं थंडा थंडा कुल कुल. बॉयफ्रेंड तर लई हा हार्ट होता व तिचा, मग नवरा काय असा टकल्या पाहिलं? पैशासाठीच पाहिलं नसेल नाही का बरं ते? लग्न करायला काही नाही व, पण लग्न झाल्यावर काम करायला दुःख लागते ना, सासू सासऱ्याचं करायला लागते ना, म्हणूनच तर मी लग्न नाही करता हो. पहिले तर मस्त दहा दहा बारा बारा बॉयफ्रेंड फिरवली होती येते, आता नवऱ्याला फिरवल. तुला माहित आहे का, चांगल्या पोरीले चांगला नवरा भेटतच नाही. म्हणून म्हणतो पोरगा पटव, बॉयफ्रेंड बनव आणि एन्जॉय कर. पाहिजे बरं तुझ्या लक्षात कोणी तुझा मित्र मित्र असेल तर खाली पिली नंबर देतो. अहो, तुझ्यासाठी नाही व, माझ्यासाठी. हम्म. पाहिजो पाहिजो.